पखाल रोडवर महाकाय वृक्ष कोसळलाय. द्वारकापासून अशोका मार्गाकडे जाणाऱ्या पखाल रोडवरील उस्मानिया चौकात प्राचीन जुना महाकाय वृक्ष आज रात्रीच्या सुमारास कोसळलाय. यावेळी रस्त्यानं पायी जाणारी महिला जखमी झाली असून काही वाहनधारकांचंही नुकसान झालंय. सुदैवानं या घटनेत इतर जीवितहानी झाली नाही. दरम्यान यावेळी परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. वृक्ष कोसळताच परिसरातील बत्ती गुल झाली होती, तर वृक्ष मुख्य चौकात पडल्यानं द्वारका अशोका मार्ग, काठेगल्ली सिग्नल तसेच नागजी चौक, मोहम्मद अली रोड हे मार्ग बंद पडले होते. त्यामुळे या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. स्थानिक तरुणांनी त्वरित बचाव कार्य सुरू केलं होतं. सदर घटनेबाबत पोलीस आणि महापालिकेच्या अग्निशामक विभागाला कळविण्यात आले. काही वेळातच अग्निशामक दलाचे जवान फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. सध्या वृक्ष हटविण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे.
मुळामध्ये नाशिक महानगरपालिकेने वृक्षाचं पूर्णपणे संरक्षण केलं पाहिजे, सर्वे केला पाहिजे आणि सर्वेमध्ये त्या वृक्षाचं वय किती आहे, ते कधीपासून या ठिकाणी आहे, त्याच्या मुळाचा जो भाग आहे तो तपासला पाहिजे आणि जे जे वृक्ष ज्या ज्या पद्धतीने MECBने फांद्या तोडल्यानंतर एकाच साईडला ते झुकतात आणि झुकल्यानंतर आधी जो मोठा जो असा अपघात घडला तो याच्यामुळेच घडलेला आहे. MECB फांद्या तोडते त्यावेळेस ती एकाच बाजूने तोडते, त्या दोन्ही बाजूने तोडल्या पाहिजे, त्याचा समतोल राखला पाहिजे आणि म्हणून हे जे वृक्षाचं सर्वे हा या ठिकाणी झाला पाहिजे.
दरम्यान शहरातील धोकादायक झालेले जुने वृक्ष याकडे मनपानं लक्ष देऊन त्याचा निर्णय घ्यावा, जेणेकरून नागरिकांच्या जीवाला धोका होणार नाही, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.